Welcome to Marathi Events and Vlogs. लाखो लोकांच्या आस्थेचे शहर रामेश्वरम् भारतातील एक प्रसिद्ध शहर आहे आणि आपल्या प्राकृतिक सुंदरतेबरोबरच हिंदू धर्मामध्ये देखील याला विशेष महत्त्व आहे. रामेश्वरम् तामिळनाडूमधील रामनाथपुरम जिल्ह्यामध्ये आहे. इथे येण्यासाठी थेट रेल्वे आहेत, परंतु सध्या रामेश्वरममधील रेल्वेचे काम सुरू असल्यामुळे आपल्याला मंडपम रेल्वे स्टेशनला उतरून बसने रामेश्वरमला जावे लागते किंवा मदुराई रेल्वे स्टेशनला उतरून आपण बसने रामेश्वरमला पोहोचू शकतो. जर तुम्ही प्लेनने रामेश्वरमला येणार असाल तर मदुराई एअरपोर्टवरती उतरून बसने रामेश्वरमला पोहोचू शकतो. भारतातील हे एक प्रमुख धार्मिक स्थळ असल्याने रामेश्वरम् येथे निवासाची व्यवस्था अगदी छान आहे. येथे धर्मशाळा आणि भक्तनिवास मोठ्या प्रमाणात आहेत. त्याचबरोबर खाजगी हॉटेल्स देखील या ठिकाणी मिळून जातात. मंदिरामध्ये जाण्याआधी आपल्याला अग्नितीर्थमध्ये स्नान करावे लागते. या ठिकाणी सकाळी साडेपाच वाजल्यापासूनच स्नानाला सुरुवात होते. रावणाचा वध करून आल्यानंतर या ठिकाणी प्रभू श्रीरामांनी स्नान केले होते आणि त्यामुळेच येथील समुद्राच्या लाटा शांत झाल्या होत्या. या ठिकाणी पूर्वजांचे श्राद्ध देखील घातले जाते. रामेश्वरम् चार धाममधील एक धाम आहे आणि भगवान शंकरांच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक पवित्र तीर्थस्थान देखील आहे. रामेश्वरम् तामिळनाडूमधील रामनाथपुरम जिल्ह्यामध्ये आहे. हिंद महासागर आणि बंगालच्या खाडीने वेढलेले हे एक सुंदर द्वीप आहे, ज्याचा आकार एका शंखासारखा आहे असे म्हणतात. असे म्हटले जाते की जेव्हा प्रभू श्रीराम रावणाचा वध करून आणि सीतेला कैदेतून मुक्त करून अयोध्येला जात होते, तेव्हा त्यांनी वाटेत गंधमादन पर्वतावर थांबून विश्रांती घेतली. त्यांच्या आगमनाची बातमी ऐकून ऋषी महर्षी त्यांचे दर्शन घेण्यासाठी तेथे पोहोचले. ऋषींनी त्यांना आठवण करून दिली की त्यांनी पुलस्त्य कुळाचा नाश केला आहे, ज्यामुळे त्यांच्यावर ब्रह्महत्येचे पातक लागले आहे, कारण रावण एक ब्राह्मण होता. पापापासून मुक्ती मिळविण्यासाठी ऋषींच्या विनंतीवरून श्रीरामाने ज्योतिर्लिंगाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्यांनी हनुमंतांना कैलास पर्वतावर जाण्याची आणि शिवलिंग आणण्याची विनंती केली, परंतु शिवलिंग स्थापनेची निश्चित वेळ जवळ येईपर्यंत हनुमान पोहोचू शकले नाहीत.
त्यानंतर सीतामातेने त्यांच्या मुठीत समुद्रकिनाऱ्याची वाळू बांधून शिवलिंग बनवले आणि भगवंतांनी त्या शिवलिंगाची या ठिकाणी स्थापना केली आणि त्याचबरोबर अबाधित बाण मारून या ठिकाणी बावीस कुंडांचे देखील निर्माण केले. त्या कुंडांना बावीस कुंडाचे तीर्थ देखील म्हटले जाते. या तीर्थांचे स्नान केल्यामुळे सर्व पापातून मुक्ती मिळते अशी या ठिकाणी मान्यता आहे. अग्नितीर्थममध्ये समुद्र स्नान झाल्यानंतर आपण या बावीस कुंडांच्या तीर्थाचे स्नान करून तसेच भगवंतांच्या दर्शनासाठी येऊ शकतो. या ठिकाणी स्थापन केलेले रामनाथ स्वामी भगवंतांचे आत्ता आपण दर्शन घेतोय आणि याच ठिकाणी हनुमंतांनी नंतर आणलेल्या शिवलिंगाची देखील या ठिकाणी स्थापना केलेली आहे, जे स्फटिक स्वरूपात सध्या आपल्याला पाहायला मिळते आणि ज्या शिवलिंगाचे दर्शन आपण पहाटे या ठिकाणी घेऊ शकतो. मंदिरामध्ये दर्शन झाल्यानंतर रामेश्वरममध्ये आपण कोठे कोठे फिरू शकतो ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण आलेलो आहोत विलोंदी तीर्थम या ठिकाणी. या ठिकाणांवरती फिरण्यासाठी मंदिराच्या बाहेरून आपल्याला प्रायव्हेट रिक्षा किंवा गाड्या मिळून जातात. पूर्ण ठिकाणे फिरवण्यासाठी पाचशे ते हजार रुपये चार्जेस या ठिकाणी आकारले जातात. विलोंगी तीर्थम म्हणजेच बाणगंगा. रामनाथ स्वामी मंदिरापासून अगदी सहा किलोमीटर अंतरावरती हे तीर्थ आहे. असे म्हणतात की एकदा सीता मातेला तहान लागली होती, तेव्हा प्रभू श्रीरामांनी सीता मातेची तहान भागवण्यासाठी या समुद्रामध्ये बाण मारून गोड्या पाण्याचा झरा काढला होता आणि त्या झऱ्याचे पाणी पिऊन सीता मातेने आपली तहान भागवली होती. येथील वैशिष्ट्य म्हणजे चारही बाजूला खाऱ्या पाण्याचा समुद्र आहे, पण या विहिरीमध्ये गोडे पाणी आहे. या ठिकाणचे पाणी आपण पिऊन देखील बघू शकतो. विलोंगी तीर्थमपासून पुढे काही किलोमीटर अंतरावरती पंचमुखी हनुमान मंदिर आणि रामायण काळातील तरंगणारे दगड आपल्याला पाहायला मिळतात. असं सांगितलं जातं की रामायण काळात मेघनाथच्या मृत्यूनंतर रावणाने अहिरावणाची मदत घेतली होती. अहिरावण छळाने बिभीषणाचे रूप घेऊन श्रीरामांना आणि लक्ष्मणाला कैद करतो. पाताळ लोकातून कैदेतून मुक्त करण्यासाठी हनुमंतांनी पंचमुखी रूप धारण केले. देवीसमोरील दिवे पाचही दिशेतून विझवले जातील, कारण तेव्हाच अहिरावणाचा विनाश संभव होता आणि म्हणून हनुमंतांनी हे पंचमुखी रूप धारण केले होते.
याच ठिकाणी रामायण काळातील रामसेतू बांधण्यासाठी तरंगणारे जे दगड वापरले ते आपल्याला पाहायला मिळतात. इथे अशी मान्यता आहे की या ठिकाणी दर्शन केल्याने सर्व पापांचा नाश होतो. येथील गुरुजींनी तोच दगड पाण्यात टाकून त्यावरती शिवलिंगाची स्थापना केलेली आपल्याला पाहायला मिळते. रामायण काळामध्ये भगवान श्रीरामांनी रामेश्वरममधूनच लंकेमध्ये आपले सैन्य नेण्यासाठी रामसेतूची रचना केली होती. पंचमुखी हनुमान मंदिराच्या समोरच आपल्याला नटराज मंदिराचे देखील दर्शन मिळते. नटराज मंदिरापासून थोडे पुढे चालत आल्यानंतर आपल्याला श्रीकृष्णाच्या लीलांचे दृश्य दर्शविणारे मंदिर पाहायला मिळते. त्यानंतर पुढे काही किलोमीटर अंतरावरतीच आपल्याला लक्ष्मण तीर्थम पाहायला मिळते. ज्याप्रमाणे या ठिकाणी रामतीर्थम आणि विलोंगी तीर्थम म्हणजेच सीताकुंड आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी लक्ष्मण तीर्थम देखील आहे. रामेश्वरम् हे ठिकाण प्राचीन मंदिरांसाठी, पंबन ब्रिज, रामसेतू आणि देशाचे होऊन गेलेले राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जन्मभूमीसाठी प्रसिद्ध आहे. जगातील सर्वात मोठा कॉरिडॉर रामेश्वरमच्या रामनाथ स्वामी मंदिरामध्ये आहे, ज्या ठिकाणी बाराशे बारा खांब आहेत. सन अकराशे त्र्याहत्तर साली श्रीलंकेचा राजा पराक्रम बाहू याने मूळ शिवलिंग असलेल्या गर्भगृहाचे निर्माण केले आहे. त्यानंतर पंधराव्या शतकात राजा उडेयान सेतुपती आणि नागूर निवासी वैश्य यांनी चौदाशे पन्नासमध्ये अठ्ठ्याहत्तर फूट उंच गोपुरम बांधले असे म्हणतात. यानंतर सोळाव्या शतकात मंदिराच्या दक्षिणेकडील भिंतीचे निर्माण कार्य तिरुमलय सेतुपती यांनी केले होते. हे आहे लक्ष्मण तीर्थम. या ठिकाणी लक्ष्मणाने देखील स्नान केले होते, म्हणून या तीर्थाला लक्ष्मण तीर्थम असे म्हटले जाते. या मंदिरामध्ये प्रभू श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मणाची मूर्ती स्थापन केलेली पाहायला मिळते.
येथील मंदिरांवरील कोरीव काम आणि अद्भुत नक्षीकाम पाहून आपण थक्क होऊन जातो. दरवर्षी लाखो भाविक भगवंतांचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी गर्दी करतात. ज्या प्रकारे उत्तर भारतात काशीचे महत्त्व आहे, त्या प्रकारे दक्षिण भारतामध्ये रामेश्वरमचे महत्त्व आहे. भारतातील चार धामांबद्दल आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. भारतीय धर्मग्रंथानुसार बद्रीनाथ, द्वारका, जगन्नाथपुरी आणि रामेश्वरमची चर्चा चार धाममध्ये केलेली आहे. येथील मंदिरे भारताच्या शिल्पकलेचा एक अद्भुत नमुनाच आहेत. लक्ष्मण तीर्थमपासून पुढे काही किलोमीटर अंतरावरतीच आपल्याला पाहायला मिळते ते कोथांदरा स्वामी मंदिर किंवा या मंदिराला बिभीषण मंदिर असे देखील म्हटले जाते. ही सर्व ठिकाणे रामनाथ स्वामींच्या मुख्य मंदिरापासून एकाच दिशेला असल्यामुळे आपल्याला या सर्व ठिकाणांवरती फिरणे अगदी सोपे होऊन जाते. कोथांदरा स्वामी मंदिर हे पाचशे वर्षांपूर्वीचे मंदिर आहे. या ठिकाणी भगवान श्रीरामांनी रावणाच्या वधानंतर बिभीषणाचा अभिषेक केला होता आणि त्यांना लंकेचा राजा म्हणून घोषित केले होते. मंदिरामध्ये राम, लक्ष्मण आणि सीतामातेसोबतच बिभीषणाची देखील मूर्ती स्थापन केलेली आहे. हे भारतातील बिभीषणाचे एकमेव मंदिर आहे. चोवीस डिसेंबर एकोणीसशे चौसष्टला आलेल्या सुनामीमध्ये हे एकमेव मंदिर त्या चक्रीवादळात वाचले होते. बाकी सर्व उद्ध्वस्त झाले होते. मंदिरातील भिंतींवरती रामायण काळातील त्यावेळी बिभीषणाचा अभिषेक केलेली दृश्य चित्ररूपात आपल्याला पाहायला मिळतात. कोथांदरा स्वामी मंदिराच्या समोरील बाजूस आपल्याला रामायण काळातील रामसेतू बांधण्यात आलेले दगड पाहायला मिळतात. या ठिकाणी एक शिवलिंग स्थापन केलेले आहे. असे म्हणतात की हे शिवलिंग देखील त्याच दगडाचे आहे जे रामायण काळामध्ये रामसेतूसाठी पाण्यावरती तरंगले होते. तिथून पुढे काही किलोमीटर अंतरावरतीच आपल्याला पाहायला मिळते ते रामपद्मम मंदिर किंवा गंधमादन पर्वत.
हनुमान संजीवनी बुटी घेऊन येण्यासाठी निघाले तेव्हा इथे त्यांनी पाय टेकवले होते. या ठिकाणी त्यांचे पायाचे छाप देखील आपल्याला पाहायला मिळतात. हे मंदिर दोन मजली असून सगळ्यात उंच जागा मानली जाते. इथून पुढे तीनशे मीटरवरच पाहायला मिळते ते साक्षी हनुमान मंदिर, ज्या ठिकाणी हनुमंतांनी सीतामातेबद्दल श्रीरामांना सांगितले होते. आणि आता आपण आलेलो आहोत A P J Abdul Kalam हाऊसमध्ये. आपल्या भारताचे मिसाईल मॅन, महान वैज्ञानिक, भारताचे राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांचे रामेश्वरम् मंदिराच्या जवळच हे जन्मस्थान आहे. डॉक्टर कलाम यांचे नातेवाईक आजही पहिल्या मजल्यावरती राहतात आणि वरील दोन मजल्यांवरती सध्या डॉक्टर कलाम यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भारत सरकारने संग्रहालय उभारले आहे. या संग्रहालयात डॉक्टर कलाम यांनी वापरलेल्या अनेक वस्तू, त्यांची दुर्मिळ छायाचित्रे आपल्याला बघायला मिळतात. तिथून पुढेच आपल्याला पाहायला मिळते ते A P J Abdul Kalam national memorial. या ठिकाणी त्यांचे मोठे स्मारक देखील उभारण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर रामेश्वरममधील मुख्य आकर्षण म्हणजे धनुषकोडी पाहण्यासाठी आता आपण आलेलो आहोत. हे ठिकाण रामेश्वरमपासून दहा किलोमीटर अंतरावरती दक्षिण दिशेला आहे. श्रीलंकेला भारतातील सर्वात जवळचे ठिकाण म्हणजे धनुषकोडी होय. हे ठिकाण श्रीलंकेपासून मात्र चोवीस किलोमीटर लांब आहे. रामायण काळामध्ये रामसेतू याच ठिकाणापासून बांधला गेला होता. चोवीस डिसेंबर एकोणीसशे चौसष्टला आलेल्या सुनामीने धनुषकोडी उद्ध्वस्त केले होते. अनेक लोक या नैसर्गिक आपत्तीत मृत्युमुखी पडले होते. सर्व गाव उद्ध्वस्त झाले होते. आता तेथे केवळ विविध वास्तूंचे अवशेष बघायला मिळतात. तामिळनाडू सरकारने धनुषकोडीला भूताटकीचे गाव म्हणून घोषित केले होते. तेव्हापासून धनुषकोडी मनुष्यवस्तीसाठी अयोग्य ठरविली गेली. या ठिकाणी सध्या दोन मंदिरांची स्थापना केलेली आपल्याला पाहायला मिळते. राजकाली अम्मा मंदिर आणि दुसरे मंदिर म्हणजेच रामनाथ स्वामी शिवलिंगाची प्रतिकृती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
एकेकाळी सन एकोणीसशे चौसष्ट साली धनुषकोडी हे भारतात प्रवेश करण्यासाठीचे मोठे बंदर होते. त्यावेळी एक फार मोठे चक्रीवादळ आले आणि त्यामुळे धनुषकोडी शहर, तेथली रेल्वे लाईन, एक स्टीम रेल्वे इंजिन आणि त्याला जोडलेले डबे हे सर्व वाहून गेले. आता या ठिकाणी केवळ रेल्वे स्टेशनचे अवशेष आपल्याला मंदिराच्या समोर पाहायला मिळतात. रामेश्वरममध्ये येण्यासाठी भारतातील मुख्य शहरांमधून थेट रेल्वे आहेत, परंतु सध्या रामेश्वरममधील पंबन ब्रिजचे काम सुरू असल्यामुळे आपल्याला मंडपम रेल्वे स्टेशनला उतरून बसने रामेश्वरमला पोहोचता येते. हे आहे रामनाथ स्वामी शिवलिंगाची प्रतिकृती असलेले शिवलिंग. सुनामीमध्ये उद्ध्वस्त झालेल्या चर्चचे देखील अवशेष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. धनुषकोडीपासून पुढे चार ते पाच किलोमीटर अंतरावरती आहे ते अरिचल मुन्नाई. या ठिकाणी एक स्तंभ आहे, तो पाहण्यासाठी पर्यटक आवर्जून या ठिकाणाला भेट देतात. या ठिकाणाचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी हिंद महासागर, अरबी समुद्र आणि बंगालची खाडी या तीनही समुद्रांचा त्रिवेणी संगम पाहायला मिळतो. तीनही बाजूंनी समुद्राने वेढलेली आणि मधोमध स्तंभ आणि मोठा रस्ता असलेली जागा आपण नेहमीच इंटरनेटवरती पाहिलेली असेल, ती जागा म्हणजेच ही अरिचल मुन्नाई. येथील वातावरणाचा अनुभव घेण्यासाठी लाखो पर्यटक या ठिकाणाला आवर्जून भेट देतात. थंडगार हवा, तीनही बाजूंनी समुद्र, तीन समुद्रांचा झालेला संगम, या सर्व वातावरणाचा पर्यटक भरपूर आनंद घेतात.
रामेश्वरममधील ज्योतिर्लिंगाचे दर्शन झाल्यानंतर प्रसादालयाची उत्तम सोय देखील आहे. त्या ठिकाणीच आपण जेवण देखील करू शकतो किंवा मंदिराच्या बाहेरच आपल्याला भरपूर हॉटेल्स देखील अवेलेबल आहेत. मंदिराच्या जवळच्या परिसरामध्येच राहण्यासाठी उत्तम धर्मशाळा, मठ किंवा भक्त निवास देखील आहेत. जर प्रायव्हेट हॉटेल्स बुकिंग करायचे असेल तर मंदिरापासून ते थोड्या अंतरावरती आपल्याला मिळू शकतात. मंदिरामध्ये बावीस कुंडांच्या स्नानासाठी प्रत्येकी पन्नास रुपये तिकीट आकारले जाते. रामेश्वरममध्ये पूर्ण ठिकाणे पाहण्यासाठी आपल्याला प्रायव्हेट रिक्षा किंवा गाड्या मिळून जातात. तेथील चार्जेस प्रत्येक वेळेस वेगवेगळे असतात, जे की पाचशे रुपयांपासून पुढे सुरू होतात. जेवढ्या व्यक्ती असतील त्याप्रमाणे त्यांचे चार्जेस आकारले जातात. तर मंडळी, अशा प्रकारे रामेश्वरमची यात्रा अगदी सोपी आहे. तर तुम्ही देखील ही यात्रा नक्कीच प्लॅन करू शकता आणि अशा प्रकारे रामेश्वरमला पोहोचू शकता. येथील समुद्रांचा हा त्रिवेणी संगम पाहून आणि संपूर्ण रामेश्वरममधील महत्त्वाची ठिकाणे पाहून पर्यटक येथून परतीच्या प्रवासाला निघतात. तर मंडळी, तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.